शोरूममध्ये मारहाण करणारे माझे माणसं नाहीत, असा दावा आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केला आहे. आज सोमवार दिनांक दहा मार्च रोजी दुपारी बारा वाजता ते माध्यमांसमोर बोलत होते. ते म्हणाले की बीडच्या शोरूममध्ये मारहाण करणारी जी माझी माणसं नाहीत, असे मत माध्यमांसमोर बोलताना आमदार संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त केले. ज्यांच्यासोबत ही घटना झाली त्यांनी सरळ अर्ज दिला तर कारवाई झाली पाहिजे. समोरच्या व्यक्तीने जर सांगितलं माझा माणूस असेल तर कारवाई व्हायलाच पाहिजे. बीड जिल्ह्यातील असे व्हिडिओ दाखवल्यामुळे बाहेर जिल्ह्यात शाळेसाठी राहणाऱ्या मुलांना खोलीसुद्धा भेटत नाही, अशी देखील खंत बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केली आहे.
तर ते शिकणाऱ्या मुलांना ह्या तुम्ही जे काही दाखवतात ते त्यांच्यामुळे त्यांना रेंटनी किंवा राहायला सुद्धा तिथं खोली भेटत नाही बीडच्या असल्यामुळे. त्यामुळे आपणही त्याची वस्तुस्थिती बघून घ्या. व्हिडिओवरती जे काही तुम्ही नाव सांगता ते, ते मारहाणीत होते का वाचवायला होते किंवा मारहाणीत असले तरी संबंधित जो कोणी व्यक्ती त्या शोरूम मध्ये आहेत त्याच्यासोबत जी घटना घडली त्यांनी ते गुन्हा नोंद केला पाहिजे.
तुमची भूमिका आता काय असणार आहे?
या सगळ्या प्रकरणाच्या नाही, माझी भूमिका स्पष्ट आहे. एक तर ते माझे माणसं नाहीयेत ज्यांनी मारहाण, आणि त्याच्यामध्ये संबंधित जी घटना ज्याच्यासोबतच्या माणसांसोबत जी झाली त्यांनी जर अर्ज दिला तर कारवाई झाली पाहिजे.
पण मग जाणीवपूर्वक
पण अंजली दमानिया
मला वाल्मिक कराड यांना
तुमचं नाव गोवलं जात आहे का?
प्रयत्न केला तुम्हाला?
तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला. सुरेश धसांच्या कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ आला, आता तुमच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ येतोय. मग कोणी फसवताय का? मुद्दाम कोणी टार्गेट करताय?
कार्यकर्ता माझा नाही. आणि जरी समोरच्या व्यक्तीने सांगितलं की ह्यांनी जर माझा माणूस असेल तर कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.
आणखी घोटाळा
सुरेश धस यांच्या जवळच्या कार्यकर्त्याचे जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत,
वाल्मिक कराड यांना सरेंडर होण्यासाठी धनंजय मुंडेंनीच सांगितलं असं ते त्यांच्याकडून आलेलं कितपत सत्य आहे?
काय काय
वाल्मिक कराड यांना सरेंडर होण्यासाठी धनंजय मुंडेंनीच सांगितलं होतं त्यांनी.
नाही, त्या विषयावरती ती बाईट मी बघितली नाही म्हणून ह्याच्यावरती मी काय बोलू शकत.
पण अंजली दमानिया वारंवार धनंजय मुंडे यांच्याबद्दल जे काही आरोप करतायत आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याबाबत भेट घेतलेली आहे, पण तसे पुरावेच सापडत नाहीयेत त्यांच्या विरोधातले असं त्यांना सांगण्यात सांगण्यात येते. सीआयडी कडून तसे पुरावे सापडत नाहीयेत आणि सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली त्याबद्दलचे सुद्धा काही पुरावे सापडले नाही असं बोललं जात आहे. तुमची यावरची भूमिका नेमकी काय?
हे बघा, माझी भूमिका या प्रकरणामध्ये स्पष्टच होती. मी सुरुवातीपासून म्हणतोय, जर त्यावेळेसचे एस पी, डीवायएसपी आणि पोलीस प्रशासन स्टेशन मधले जे कोणी आहेत कॉन्स्टेबल, त्यांचे जर सीडीआर तपासले तर आपल्या पूर्णपणे लक्षात येईल.
सुरेश धस यांचा जो कार्यकर्ता आहे भोसले नावाचा, त्याचे सध्याचे व्हिडिओ व्हायरल होतात आहे. या काय सत्यस्थिती आहे सध्याची? त्या पैशांसंदर्भात त्यांचं म्हणणं असं आहे की तो एखादा हे आहे, ठेकेदार आहे, त्यांचे ते पैसे आहेत. काय परिस्थिती बीडमध्ये?
नाही, मला मूळ त्यांचं माहित नाही. त्या संदर्भात मला वाटतं तुम्ही धस अण्णाला हा प्रश्न विचारा.
धस अण्णांनी जे आरोप केले, आता धनंजय मुंडे म्हणतात की आईवर जर खोटे आरोप केले तर मग मी शांत बसणार.
नाही, मी बघितलं नाही हा विषय.
धस यांनी धनंजय मुंडे यांच्या आईचं नाव घेतलं आणि त्यामुळे आता धनंजय मुंडे उद्विग्न झाले. ते म्हणतात की कुटुंबाला या संपूर्ण प्रकरणामध्ये खेचू नका. धस यांच्याकडनं त्यांच्या आईचा, धनंजय मुंडे यांच्या आईचा उल्लेख झाल्यामुळे हा पुन्हा एक नवीन विषय निर्माण झालाय.
नाही, मी ती बाईट बघितली नाही पण
वाघे कधी कुठपर्यंत
पण असं
मी मी
पोहोचले?
कुटुंबाला ओढणं गरजेचं.
मी नाही नाही मी मी हे बघितल्यानंतर आपल्या समोर उत्तर देईन.
मधल्या.